नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
माणगाव येथे जमिनीच्या वादातून दलित तरुणास काठीनं मारहाण, तिघांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. माणगाव तालुका हातकणंगले येथे जमिनीच्या वादातून एका दलित समाजातील तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करत काठीनं मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी तिघांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके करत आहेत. फिर्यादी सचिन अमृत वाघमारे, वय 30, राहणार समतानगर, माणगाव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 8 जून रोजी सकाळी सुमारे 11:45 वाजता ते त्यांचे मूळ मालक अमर शशिकांत कुलकर्णी यांच्या मालकीच्या गट नंबर 100 मधील 10 गुंठे जमिनीवर भूमिपूजनासाठी उपस्थित होते. यावेळी दीपक रावसो बोरगावे हा मोटरसायकलवर येऊन माझ्या जमिनीवर आलास तर पाय काढीन असं म्हणत शिवीगाळ करू लागला. त्यावर तर सचिन बाळासो बोरगावे आणि रावसो बाळासो बोरगावे हे काठ्या घेऊन घटनास्थळी आले व त्यांनी सचिन व त्यांचा भाऊ शीतल यांना मारहाण केली. फिर्यादी हे अनुसूचित जातीतील असल्याची माहिती असूनही आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास रोहिणी सोळंके, उपविभागीय पोलीस अधिकारी, जयसिंगपूर विभाग या करत आहेत. प्राथमिक नोंद सहाय्यक पोलीस अधिकारी पिलाने यांनी घेतली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.